नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा. मित्रांनो, आज आलो आहे आपण आमच्या भागातल्या पंचक्रोशी भवानी माता मंदिरावर. हे जे पंचक्रोशीतलं भवानी माता मंदिर आहे, आपण उन्हाळ्यातनी एक व्हिडिओ आपण शेअर केला होता इथला. आज महत्वाचं म्हणजे हे जे भवानी माता मंदिर आहे हे पंचक्रोशीत आहे, म्हणजे पाच गावच्या शिवार. आमचे जे गाव आहेत कोवळा, बाळेगाव, झुंबाळी, धानोरा, हरणी, पिंपळगाव काळे, खानापूर या गावच्या मधातनी आहे. आणि या संदर्भात आपण एक व्हिडिओ मागे उन्हाळ्यातनी घेतलेला होता आणि अपलोड केला होता फेसबुकला आणि युट्यूबला वगैरे आपण सर्व याच्यावर तो अपलोड केलेला होता. तर इथलं महत्व सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलं होतं. इथला जो रहस्यमय झरा जो मे महिन्यातनी शेवटच्या तारखेला सुद्धा कधीच आठवत नाही, जवळपास फक्त दीड फूट खोल असलेला झरा, हे सुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं. तर मित्रांनो, हे पहा, जो इथली जे लोकेशन आहे, लोकेशन कशी आहे आपण पाहू शकता. इथं हे जे मंदिर आहेत, आता आपण जे मंदिर ज्या मंदिरावर आलेलं आहे पंचक्रोशीतल्या, इथं आहे ना, इथं पहिले फक्त एक शेतकऱ्याचा एक आसरा म्हणून, आश्रय म्हणून शेतकरी जे होते, आसपासचे पूर्ण शेतकरी होते ना, ते शेतकरी दिवसभर शेतात काम करायचे, उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, आणि शेतकऱ्यांसाठी एक आश्रयाचं स्थान हे मंदिर असायचं भोवतालच्या. कारण हा जो एरिया, हा एरिया पूर्ण झाडानं व्यापलेला होता, मोठमोठे झाडं या एरियामध्ये होते. परंतु तुम्ही पाहू शकता, थोडंसं वरती जाऊन दाखव, या बाजूने तुम्हाला डॅम दिसते. इथं पहिले जो होता हा एरिया पूर्ण झाडानं व्यापलेला होता. आता इथं धरण झालेलं आहे, जे कोवळा प्रकल्प म्हणतो आपण, धरण म्हणतो. आणि हा जो एरिया आहे ना, एवढा आता कसं म्हणजे डेव्हलप झालेला आहे. हे हे धरणाची भीत आहे, त्याच्यामुळे इथची जे आवक जावक आहे, पहिले जे फक्तच इथं कास्तकार, समजा कास्तकार इथं दुपारच्या वेळीच असो, जे भोवतालचे कास्तकार असो, हे आश्रयासाठी इथं यायचे. इथल्या कास्तकाराशिवाय पहिले क्वचित लोक दर्शनासाठी यायचे नवरात्रामध्ये. परंतु आता हे लोकेशन अशी बदलली की हा जो डॅम झालेला आहे, या डॅममुळे काय झालं, पूर्ण रोड इथं त्या डॅम पर्यंत आलेला आहे. रोडच्या संदर्भात आपण बोलणार आहोत, इथले विश्वस्त लोक जे आहेत त्यांच्या सुद्धा आपण बोलणार आहे या व्हिडिओमध्ये. तर इथला जो एरिया होता पूर्ण हा झाडाचा होता, त्यामुळे पहिले इथं लोक येत नव्हती, फक्त दर्शनासाठी जे यायचे तेच लोक येत होते. परंतु या धरणाचं धरणाचा डॅम झाला, इथं धरण झालं, तेव्हापासून रस्ते वगैरे झाले. आणि इथं आता पहिले सुद्धा इथं नवरात्रातनी खूप मोठ्या प्रमाणातनी भागवत सप्ताह इथं आजचे भागवत सप्ताहाचे उद्यापन झालेलं आहे. नवरात्रातनी नऊ दिवस कार्यक्रम पहिले व्हायचे, परंतु पूर्ण घनदाट जंगल असल्यामुळे काय होत होतं, बाकीच्या लोकांची आवक जावक इथं नसायची. त्यामुळे आपण आता मंदिरात पहिले मंदिरात जाऊ आणि मंदिराच्या नंतर तुम्हाला परत एकदा तो रहस्यमय झरा मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपण विश्वस्त मंडळी या ठिकाणी आहे त्यांच्यासोबत सुद्धा बोलणार आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण नवरात्रातनी पहिल्या प्रमाणातनी पहिल्या प्रमाणात पहिले कसं इकडे पूर्ण घनदाट जंगल जंगल असल्यामुळं जास्त लोकांची आवक जावक नसायची, रहदारी कमी असायची. त्यामुळे आता इकडे धरणाच्या ना पुन्हा रस्ते बिस्ते लोकेशन बदललेली आहे. लोक भरपूर बारा मास प्रत्येक महिन्याला मंगळवारी म्हणा, शुक्रवारी म्हणा, म्हणजे जेव्हा जेव्हा लोक पूर्ण आठवडाभर इकडे येत असतात. चला तर आपण जो तुम्हाला मागे मागच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यात एक रहस्यमय झरा मी दाखविला होता, तो परत रहस्यमय झरा तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर आपण पाहू शकता मित्रांनो, आपण मे महिन्यामध्ये कडक उन्हाळ्यात शेवटच्या आठवड्यात इथला झरा दाखवला होता, त्याचं महत्व तुम्हाला सांगितलं होतं. आज सुद्धा आपण त्याच झऱ्यावर आलेलो आहोत. परत एकदा तुम्हाला या पंचक्रोशीतल्या, आमच्या गावच्या पंचक्रोशीतल्या मंदिराचं आणि झऱ्याचं महत्व. तर हा तो झरा आहे. खरं जर म्हटलं मित्रांनो तर या झऱ्याची जे खोली आहे जास्तीत जास्त दीड या दोन फूट आहे, परंतु इथलं पाणी जे आहे ना, हे हे जे पाणी आहे ना, हे पाणी मे महिन्याच्या शेवटल्या आठवड्यात शेवटल्या दिवसात, ज्याला भावी तेरवा महिना म्हणतो आपण, म्हणजे बरसातच्या सुरुवातीच्या दिवसाच्या अगोदरला, ती तेव्हाही या हिरे, या ज्या झऱ्याचं या हिऱ्याचं जे पाणी आहे इंचभर सुद्धा कमी होत नाही. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो इथं की छोटे मोठे गोरगरिबाचे लग्न या मंदिरावर होते उन्हाळ्यात सुद्धा, परंतु इथं इथलं पाणी पाचशे लोकांचा जरी स्वयंपाक असला ना तर इथलं पाणी कधी कमी पडलेलं नाही. आमच्या हयातीत आम्ही बघितलेलं नाही. महत्वाचं म्हणजे नदी खाली आहे आणि इकडे पूर्ण टेकडा आहे. उन्हाळ्यातही या टेकड्यावर एवढंच पाणी असते आणि पाणी कधीच आटताना आम्ही बघितलेलं नाही. मे महिन्याच्या शेवटच्या तारखेत सुद्धा नाही. जरी पाचशे लोकांचा जेवणाचा कार्यक्रम जरी असला, प्यायला पाणी असो किंवा स्वयंपाकालाही असो, हे इथलं महत्व आहे. या झऱ्याची महती ही आहे आणि या मंदिराची पंचक्रोशीतल्या मंदिराची सुद्धा इथली महती आहे. तर मित्रांनो आपण इथल्या या मंदिराचे जे ट्रस्टी ज्याला म्हणतो आपण, विश्वस्त लोक जे म्हणतो, ते या ठिकाणी आहेत. योगायोग, माझा योगायोग शेवटचा दिवस होता, मी नऊ दिवस इकडे आलो नाही. योगायोग होणार पूर्ण विश्वस्त मंडळी आहेत, जे सदस्य मंडळी आहेत, मला संपूर्ण नाव माहित नाही, एक दोन गजानन भाऊ या समोर या भाऊ, गजानन भाऊ महल्ले,
बाळाभाऊ बाळूभाऊ बाळासाहेब
बाळासाहेब राणे.
बाळासाहेब राणे, हा नंदू भाऊ, हे काकाजी.
नंदुभाऊ राणे, नंदुभाऊ राणे, नरेंद्र.
तर मित्रांनो सर्व आमच्या या पंचक्रोशीतलेच लोक आहे. तर गजानन भाऊ, आपल्या या मंदिराचं महत्व आहे ना, महती आहे ना, खूप दूर दूर पर्यंत आहे. लोक दुरून दुरून येतात.
हो.
धंदे आटोपल्यावर आता सर्रास लोक येतात आणि जाताना दिसतात, कारण हा डॅम झालेला आहे.
येऊन राहिले.
पण मला एक प्रश्न पडलेला आहे, तो खूप महत्वाचा प्रश्न आहे. कारण मी गजानन भाऊ तुम्हाला मी मला एक विचारायचा आहे, तुम्हाला सांगतो. मी आता तिथलं बोर्ड पाहिलं, नवरात्रानिमित्त शुभेच्छा आहेत, त्या बोर्डावर तुमच्या टोटल सदस्याचे नाव मी बघितले, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व पक्षीय नेते आहे. त्याच्यामध्ये मला काँग्रेसचा माणूस दिसते, त्याच्यामध्ये शिवसेनेचा दिसते, त्याच्यात सर्व दिसते. एवढं काही असताना जर या जित म्हणजे एक जागृत देवस्थान ज्याला ज्याला लोक म्हणते आपण म्हणतो, आज इतके दिवस होऊन इतके वर्ष होऊन करोडो रुपये या धरणासाठी लागले, धरणापर्यंत तर भीत आली, पण त्या भीतीपासून इथं मंदिरापर्यंत रस्ता नाही, याचं मला अजून कोळक उघड उलगडलेलं नाही. याचं काय कारण असू शकते, काय इथं रस्ता नाही?
रस्त्याचं काम झालं आहे जवळपास एक पांधन रस्त्याचं, पण एका शेतकऱ्यानं रस्ता अडवलेला आहे.
एकच क्षेत्राचे झाले.
तो शेतकरी म्हणजे इथला कोवळ्याचा. त्या शेतकऱ्याने इथं रस्ता अडवल्यामुळे हा रस्ता इथं बंद झाला थोडा. आणि
हा हा तुम्ही तुम्ही जे रस्त्याची ज्या रस्त्याची गोष्ट करता तो रस्ता आहे धानोऱ्यावरून येणारी पांदन रस्ता जो इथपर्यंत आहे.
हो पांधन रस्ता
परंतु तुम्हाला सांगतो, हा जो डॅम झाला याचा वहिवाट रस्ता डॅमच्या समोरून आहे, तो तो क्लिअर रस्ता असायला पाहिजे वहिवाटीसाठी, आणि तोच रस्ता या मंदिरावर येण्यासाठी.
डॅम डॅमच्या बाजूला रस्ता द्यायला पाहिजे, पाहिजे यार.
परंतु तो वहिवाटीचा रस्ता मला हेच म्हणायचं आहे, करोडो रुपये करोडो रुपये खर्च करून धरण बांधलं, शासनानं धरण बांधलं, परंतु वहिवाट रस्ता वहिवाट रस्ताच नाही आहे, शेतकऱ्याला तर नाहीच आहे, परंतु तोच वहिवाट रस्ता या संस्थांवर यासाठी, या मंदिरावर यासाठी अपेक्षित म्हणजे तोच कामाचा आहे.
शा, शासनाची स्कीम पाहिजे. शासनानं वहिवाटीचा रस्ता बंद केला नाही आहे, बरोबर आहे.
तुमचा हा कामाचा नाही पण तो कामाचा आहे. वास्तविक पाहता जास्तीत जास्त चार फरलांगपर्यंतचा हा रस्ता आहे.
हो ना,
मला अजूनही एकदा तुम्हाला असंच विचारू वाटतं, एक कोळं पडलेलं आहे मला या गोष्टीचं, की तुम्ही सर्व पक्षीय नेते त्या सदस्य मंडळात आहे, विश्वस्त मंडळात असताना का तुम्ही आपापल्या नेत्याला सांगू शकले नाही का की हे एवढं महत्वाचं आहे बघा हा रस्ता? कारण इथलं जे देवस्थान आहे पंचक्रोशीतलं, इथली धर हरणी असो, खानापूर असो, धानोरा असो, बाळेगाव असो, झोंबाडी असो, कोवळा असो, पिंपळगाव असो, जवळपास सहा ते सात गावचे लोक लोकांचं इथं एक एक श्रद्धास्थान आहे. इथं सर्व भक्तिभावाने सर्व लोक येतात, पण त्याला रस्ताच नाही यायला.
नाही रस्ता
कारण मी गाडीनं आलो ना, गाडी गाड्या तुम्हाला आज आज कोरडं वातावरण आहे म्हणून आपल्याला गाड्या थोड्याशा इथपर्यंत दगडातून येते, पण परंतु तुम्हाला पायदळी येणं कठीण आहे.
हो इकडे आलं नाही, येतच नाही.
मला हेच म्हणायचं आहे का तुम्ही सर्व पक्षीय लोक इथं असून का आपापल्या नेत्याला सांगून इथल्या रस्त्याची व्यवस्था का होऊ शकत नाही, की होणार की नाही?
होणार आहे, सांगू आम्ही आता याच्या पुढे. आमचं एकच वर्ष झालं आता मंडळ आम्ही इथं संस्थान रजिस्ट्रेशन केलं, आता आम्ही मार्गी लावलेलंच आहे. आता आम्ही संबंधित मंत्र्याकडे निरोप दिले, पण आमच्या मंत्र्यालय फुरसत नाही इथं. यासाठी संजय भाऊ देशमुख खासदार साहेबाकडे निरोप दिले का इथं पूल पाहिजे. हा डॅमच्या खालून असणारा रस्ता जो आहे आपला, हा त्यावेळेसच पाटबंधारे विभागानं रस्ता आपल्याला करून द्यायला पाहिजे होता, त्यांनी ते रस्ता करून दिला नाही. पूल टाकला तर तो पूलही छोटा टाकला, थोडासा म्हणजे वेस्टेरवरून थोडं पाणी वाहलं की त्या पुलावरून पाणी येते, वाहतूक बंद होते. अक्षरशः आमचे लोक इथं दोन दिवस मुक्कामी राहिले पाणी.
तर मित्रांनो विषय असा आहे की हे जे इथचं विश्वस्त मंडळ आहे, मंदिर इथलं देवस्थान जे आहे शेकडो वर्षापासून आहे, म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदरपासून आहे. तर तुम्हाला महत्वाचं सांगायचा एक विषय असा आहे की एक वर्ष झालं फक्त यांचं मंडळ इथलं स्थापन व्हायला किंवा रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन व्हायला, परंतु इथले आमदार असो किंवा इथले खासदार असो दोघांनाही, कारण इथल्या आमदाराचे खासदाराचे सर्वांचेच कार्यकर्ते मला मी पहिलेच सांगितलं, शिवसेना असो, काँग्रेस असो किंवा अन्य वेगळ्या कोण्या गटाचे सर्व पक्षीय लोक त्या मला विश्वस्त त्या शुभेच्छेच्या बोर्डवर दिसलेत.
रजिस्ट्रेशन झालं एक वर्ष
त्यांनी आपापल्या पद्धतीने त्यांच्या नेत्यांना सांगितलं, मग ते आमदार असो की खासदार असो, परंतु त्यांना वेळ या ठिकाणी यायला भेटत नाही किंवा भेटला नाही, तरी पण अपेक्षा आहे इथल्या लोकांना की नक्कीच, कारण इथला जो पूल आहे, मी परत सांगतो की पाचशे करोड लागले की आठशे करोड लागले की हजार करोड लागले असं या धरणाला तयार करायला, परंतु छटाकभर रस्ता वहिवाटीचा या ठिकाणी झालेला नाही. तो जर रस्ता झाला असता तर निश्चित या मंदिरावर याचा रस्ता सु सुखद झाला असता, सुदृढ झाला असता आणि मोकळा झाला असता. तेव्हा इथल्या सर्वस्त अं, माझ्या मित्रांना, विश्वस्त मंडळींना एक अं, आशा आहे, अपेक्षा आहे की इथल्या संस्थान सं- संस्थांपर्यंत नक्कीच चांगला रस्ता येईल. आपण सुद्धा आशा करूया. मी परत तुम्हाला एकदा आणखी आजच्या नवरात्राचा जे उद्यापनाचा दिवस आहे, इथच्या भागवत सप्त्याच्या त्याच्या संदर्भात आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. आणि आमच्या सर्व परिसरातील या पंचक्रोशीतील अं, पंचक्रोशीतील सर्व विश्वस्त मंडळ असो किंवा भक्त मंडळी असो, त्यांच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो शुभेच्छा देतो आणि मी गणेश आप्पा आपला शेतकरी इथे थांबतो. धन्यवाद.